नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना येथे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता येथे सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारने येथे राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच धर्तीवरती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने सुद्धा येथे नमो शेतकरी योजना ही राबवण्यात आलेली आहे. तर या मित्रांनो, केंद्र सरकारच्या योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना येथे अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात येथे देण्यात आलेले आहे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून येथे चार हप्ते स पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात येथे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे तुम्ही येथे बघू शकता की आता यामधून येथे काही शेतकऱ्यांचे नाव येथे कट करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचे नाव कट होणार आहे याबाबत सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये आपण बघू शकता, केंद्र सरकार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आणि सर सरकारांना सहाय्य करण्यासाठी विविध योजना चालवत आहे. यातील पी एम किसान सन्मान निधी योजना ही एक अतिशय लोकप्रिय योजना बनलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही आता आणखी येथे बघू शकता, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी तीन टप्प्यात सहा हजार रुपये थेट बँक खात्यात दिले जातात. केंद्र सरकारच्या धर्तीवर वरच महाराष्ट्र सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेनंतर महाराष्ट्र सरकार देखील पात्र शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणेच आर्थिक मदत करत आहे. तर मित्रांनो, यामध्ये नुकताच पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी मोदी यांनी दोन्ही योजनेचा हप्ता जारी केलेला आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्राची पी एम किसान योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो सन्मान योजना यासाठीची नवी नियमावली शासनाकडून लागू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये यानुसार वारसा हक्क वगळता ज्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, आता पी एम किसान योजनेसाठी नोंदणी करताना पात्र शेतकऱ्यांना पती, पत्नी आणि मुलाचे आधार जोडावे लागणार आहे. तसेच सातबाऱ्यावर नाव असणाऱ्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, शासनाकडून लागू करण्यात आलेल्या या नव्या नियमानुसार लाभार्थ्यांच्या यादीतून अपात्र शेतकऱ्यांची नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता की आता येथे काय दिलेले आहे की ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती वारसा म्हणून येथे बरेचसे नाव असतात, घरातील दोन तीन व्यक्तीचे नाव असतात. तर मित्रांनो, आता यापूर्वी सर्व घरातील व्यक्ती व सातबाऱ्या व्यक्तीतील व्यक्तीमध्ये येथे पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधीचे येथे पैसे दोन दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येथे पडत आहे. तर मित्रांनो, आता येथे नियमावलीमध्ये येथे बदल करून येथे राज्य सरकार व केंद्र सरकार फक्त सातबाऱ्यावरतील एकाच कुटुंब एकाच व्यक्तीला पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी अत्यंत महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला खरोखर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता तर चला मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.